दाखव जरा लुक दाखव इथं, उन्हापासून वाचायचा. काय टॅलेंट आहे हा?
पावडर लावली चांगली. कुठली पावडर लावली? कसा दिसतोय आम्ही सांगा. पावडर कुठली लावली आपण?
पॉन्ड्स पावडर. शान गो.
Hello good morning guys, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर म्हणजेच Manthan Bhandari चॅनलवरती. तर टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल मी पदयात्रेला चाललो एकविरेच्या.
असं कायचं टी शर्ट आहे आमचं, हे बघा नाव.
आणि आमची पालखी मोने कोळीवाडीतून निघ, तर मग आम्ही आता मोन्याला जाणार आहे. आता बघू किती जण आहेत गावातली, तिकडे गेल्यावरती समजेल. चला मग आता तिकडे गेल्यावरतीच भेटू आपण.
ही सर्व आमची शाळेची पोरं आहेत.
नमस्कार मंडळी, आता आपली सुरुवात झाली आहे पालखीला. चला भेटूया आपण तिकडे.
कोणाची आई?
पालखीबद्दल काय नाही सांगेल, खाली तू कमी खा.
हा छत्री. हा
तर बघू शकता तुम्ही, पालखी आलेली आहे.
नमस्कार. हा. आता मी पण पुढे जातो. मला पण माझ्या टेक काढायला कोणीच नाही, कोणातरी सांगतो त्याला पुढे गेलं ते टेक काढायला. तर नाश्ता आहे आता इडल्यांचा. रोहन सुतार आहे, बघू शकता तुम्ही इथे. वर्धन आहे. शाळेला आमच्या इथे नाश्त्यासाठी थांबलेलो आहे. हा माझा स्कूल फ्रेंड आहे विपुल, आमच्याच गावातला आहे. तो काहीतरी बोलणार होता, तो मगाचपासून मला सांगतोय मला दोन शब्द बोलायचे, दोन शब्द बोलायचे, काय बोलतच नाही.
नाही, नंतर बोल.
बोलून टाक आता.
नंतर, नंतर, नंतर गावात गेलं.
नंतर कधी गावात गेलो नक्की. ठीक आहे. गावात आलेले जस्ट पालखी आमच्या. तर आता बिर्ला गावामध्ये पोहोचू आम्ही. आता चाललोय दोघं जण आम्ही, आताच गप्पा मारत मारत चाललोय. तो त्यांच्या ग्रुपच्या पोरांच्या बद्दल बरोबर आहेच आहे, तो माझ्या बरोबरच आहे आणि मी पण आमच्या ग्रुपच्या पोरांच्या बरोबर आहे. दोघं जण आम्ही एकटंच चाललेलो आहोत. गाव सोडून दिलेलं आहे आम्ही, दोघं जणच चाललेलो आहे. आता थोड्या वेळात पोहोचू. आता नाश्त्याचा स्पॉट पण येईल इथं. चला मग.
Bye bye bye. तर गाईस पक्का दुकानात फिरलो आम्ही तेव्हा आता आम्हाला गमछा भेटलेला आहे. बघा पक्की जाणार तिथं घ्यायला खूप आता भेटलेला आहे गमछा, आता टेन्शन नाही अख्ख्या पालखीमध्ये. साथीदार आहे तो अख्ख्या पालखीमध्ये. भेटला ना बाबू? चला दाखव जरा लुक दाखव इथं उन्हापासून वाचायचा. हे बघा पोरा उन्हापासून वाचायला पाहिजे म्हणून काय काय करायला घेतलेलं आहे. तर मी पण असं बांधून घेतो गमछा, ऑइली ऑइली स्किन होईल ना, काला नाही व्हायला पाहिजे म्हणून जरा.
गपचे
चला आता दुपारचा स्पॉट कधी येतो बघतो, आता वाट बघतो आम्ही गावा येतो ते.
त्याला थंडी भरले, त्याला थंडी भरले. काश्मीरला आले, काश्मीरला आले, काश्मीरला.
काश्मीरला आले,
यो किरण डोक्याला पण बांधले, तोंडाला पण बांधले ना गल्यान बी घेतले.
गल्यान बी घेतले. काय पोज आहे, काय टॅलेंट आहे. तो प्रेमाटला बी असंच असतो तो, त्याच्या हरकत आहे. शान गो बाई माझ्या निघाला. कडून टायमा टायमाला पाण्याची बॉटल असते आम्हाला सर्वांना. अँब्युलन्स पण आहे इथली बाजूला, मेडिकल सेवा पण आहे. कोणाला काही त्रास बी होत असेल तर त्याच्यामध्ये लगेच नेतात. आता ऊन आहे, बदलापूर रोडला आहे, तर बघू आम्हाला किती पहिल्या स्टॉपला टाइम लागणारच आहे. कमीत कमी अर्धा पाऊण तास लागला तुझं. चला बघू किती टाइम लागेल. दोन मिनिटापूर्वी पाणी दिलं आम्हाला, लगेच आता ग्लास दिलेला आहे. आता इथून ताक घ्यायचे. एवढ्या गरमीमध्ये ताक पियाला बरोबर आहे.
एक नंबर ताक आहे, मस्त.
Thank you thank you thank you thank you.
काय बघू शकता ताक आहे रस्त्यामध्ये अर्धा. आता आम्ही अंबरनाथला मसाला मस्त कडकडी छान मस्त तडतडी आली डायरेक्ट.
मसालेदार ताक आहे ते बी सांग ना कशी लागतं कचके.
आता पोहोचलो आपण अंबरनाथला, पोहोचलो ना अंबरनाथला पोहोचलो. आता बघू पुढे भेटू, काय भेटल्यावर नाश्ता.
टिकू कशी तडतडीत आहे ना पुरी, मग पॉवरफुल आहे पण बाकी खरी बात आहे.
तडतडी आली.
तर काय ते बघा जस्ट आता हॉल्ट वरती पोहोचलो आम्ही. दुपारच्या पावणे तीन वाजलेले आहेत. थकलेली आहेत पोरा बिचारी सगळी. पहिल्या स्टॉपला एवढी थकलेली आहे. आता मी पटापट जेवून घेतो आणि मग आरामाला लागतो. बघा पालखी तिथे ठेवलेली आहे. कतरी रे रवी.
मला बसलोय आम्ही. बघा डाल भात आहे, कुठली तरी भाजी आहे, इथं डालीची भाजी आहे, पापड लोणचं आहे, गुलाबजाम आहे. इथं सगळी जण जेवायला बसले. लाईन बघा केवढी मोठी आहे ती तिकडं. तर पटापट जेवून घेतो आम्ही. आमचं जेवण वगैरे झालं. आता इथं सगळेजण झोपून पिक्चर बघताना बघा जेवून बसलेले आहेत तिथं, आराम करतो आम्ही पण. चला आता तर जेवणाच्या स्पॉटवरून निघलेलो आहे आम्ही आता. पावणे पाच म्हणजे साडेचारला काढलेले आणि आम्ही पावणे पाचला निघलो तिकडून. आता संध्याकाळच्या स्पॉटला म्हणजे आरतीच्या स्पॉटला बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतो आम्ही. आता सगळी पोरं आमची चालू आहेत, चाललेली आहे सगळी.
आताच आम्ही पावडर लावली चांगली. कुठली पावडर लावली? कसा दिसतोय आम्ही सांगा. पावडर कुठली लावली आपण? काकी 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 पावडर काकी पावडर होती.
पॉन्ड्स पावडर होती, पॉन्ड्स होती, काकी होती काय बाराशे आणलेली.
शेंगदाण्याने आणलेली बारा
सगळी पोरं मस्त तयारी आहे.
काय चालतोय, दमतच नाही मर्द. करणार का काही? काकी असं
चला आलो आलो आता रस्त्यामध्ये मस्ती राहिलच आमची, ती दाखवतो तुम्हाला. चला मग आता पूर्ण पब्लिक पूर्ण गेलेली आहे, तरी आम्ही सगळी जण मागच आहो.
बेरी घालल्यात सगळी.
हे आमच्या पोरांचा काय होता माहिती काय नवस आहे का काय, बिन चप्पल घातलेले आहे त्यावी सगळं ना आता अंगावर झालेल्या आहेत बिचाऱ्या करांच्या. लांबच्या घेऊन आले. त्याच्यामध्ये तन्मयची हालत बेकार झालेले. ते मॅडी भाऊ आहे.
लायनर घासले.
आणि ओम आहे, ओमचा काय आता सांगायचा का नको? ओमचा सांगायचा का मला समजत नाही आता. चला जाऊ दे आता, चालतोय आम्ही. अंकल हा साडेसात वाजलेले आहे आता, आम्हाला जामच लेट झाला यायला काय. चला आता आरती चालू, आरती चालू. आम्ही आलो पण नाही, विराजचा अर्धा नाश्ता खाऊन पण झाले.
कोणताही कोणत्याही कारण आम्ही खपून घेणार नाही यावेळेस, कारण की काही गोष्टी घडलेल्या आहेत यापूर्वी आपल्या पालखीबरोबर, दुसऱ्या पालखीबरोबर, त्यामुळे पालखी बरोबरच यायला लागेल तुम्हाला.
दोन प्लेट खाल्लेले आहेत पहिले. काय म्हणजे हा पोराची तो कुठे आहे पियुष, कुठे आहे?
सातशे उसूल
कोणतंही कारण चालणार नाहीये.
सातशे वसूल करायला घेतलेला दाखव.
थोडं सहकार्य करायचं तुम्हाला, तुम्हाला थोडी स्ट्रीट
ए गोप्रो कुठे आहे आपल्या सुजल?
आहे ना भावा, काय घेतला ना गोप्रो मध्ये आला सातशे
वॉर्निंग आहे, पालखी बरोबरच यायचं,
घेतला का?
वसूल.
कारण की कोणत्याही प्रकारचा अनुचित.
बेकार.
तर काय साहेश बोलतो मला घेतलाच नाही, घेतला नाही. अरे घेतलं याला मी. किती खाल्ला सांग तुम्ही आता मला, नाश्ता किती केला सांग, उपमा किती, उपम्याचे किती प्लेट खाल्ला सांग.
नाश्ता मी काही केला नाही. मी नाही, मला उपमा आवडत नाही पहिली गोष्ट. आणि हा चाय पिला तो बी आहे, कुठे गेला तो?
मग तुम्ही चाय पिला असेल.
त्याचा मेवणा आहे ना, म्हणजे याचा मेवणा आहे ना, म्हणजे त्याच्यात त्याच्या पिला चाय म्हणजे आज.
बघला ना काय बोलतोय ह्यो?
काय काय
मेवना बिवना काय शब्द वापरतो तुझं,
आता मी काय बोलू
ए शिव्या नको देऊ, शिव्या नको
शिवा नको देऊ हे बघ,
काय तुम्हाला? हे बघा, मी आता दोन शब्द काहीच बोलत नाही.
शिव्या घालवला.
मी आता तुम्हाला सांगतो, आता ह्यो जेव्हा आमचा आता लास्ट स्टॉप असेल आमचा झोपायचा, तेव्हा तुम्ही माझ्या बघा फक्त काही जो नाही रडून रडून मध्ये असा रडून नाही
त्याला दाखवतो याला.
I I I I झाला, ह्यो अटकलेला आहे,
ना. हा I I
आणि तो मागे नाही नाही सर आहे, तो मला तो बी बोलतो मला घेतलाच नाही, घेतलाच नाही.
इथंच खपला ह्यो.
धन्यवाद.
पालखीच्या स्टॉपवर आता लास्टच्या स्टॉपवरून निघलेले आहे. तर हे बघा आयुष भाई आहे, साहिल दादा आहे, ही बिर्लातली गँग आहे आमच्यासोबत. आता सव्वा नऊ वाजले तरी आम्ही आता स्पॉटचीच वाट बघतोय. आमची पोरा कुठं, मी त्यांच्याबरोबर, सगळी पोरं गायब झालेली आहे. आता यांच्याच बरोबर साहिल दादा त्यांच्याबरोबर बघू आता किती टाइम लागतो पोचायला जेवणाच्या म्हणजे रात्रीच्या स्पॉटसाठी. आता बघूयात किती टाइम लागतो ते आपल्याला.
तो पण चालत राहू द्या,
आणि अरे पक्का काय केलेलं आहे आता मी सांगत आहे तुम्हाला, जाऊन दे उगाच.
तो आता शांत बसेल.
त्याची आम्ही वाट बघत होतो, फायनली तो क्षण आलेला आहे. बघा पालखी थांबा. तर इकडे आतमध्ये वांगणी, वांगणीलाच वांगणीमध्ये जायचं. इथून आतमध्ये गेल्यावरती हॉल लागल, तो हॉलवरती जाऊ आणि मग फ्रेश वगैरे होऊ. जेवायला झाला असेल तर जेवून घेऊ आणि मग ब्लॉग पण एडिट करायचा आहे. बघा तो भाऊ आहे आपल्याबरोबर, भाऊची हालत झालेली आहे, खराब झालेली आहे.
पाय खपल्या नाक डायरेक्ट. साधा काम नाही ते. खडीमध्ये अख्खी वाट लागली, अख्खी वाटला येईल. सरळ रोड असेल पण काही नाही, वाट लागते.
सर रात्रीचा आमचा हॉल आहे. जस्ट आता हॉलवरती पोहोचलेलो आम्ही. बॅगी बिगी अशा लावलेल्या असतात, बॅगी गवसाला घेतल्या ना आता, आणि जागा पण गवसाला घेतल्या. आता पटकन जागा गवसता आणि बॅगी गवसता. चला मग आता. तर काय जेवायला बघा आता आम्हाला काय आहे, मस्तपैकी सगळी भाजी बिजी आहे, बर्फी आहे, इकडे पण शेवची बर्फी आहे. बघा. ही याला आमच्याकडे यायला सांगितलेलं उगा आता मला हिंदी नाही काय जाऊ आता आणि जेवून घेतो आता पटापट. तर काहीच आयुष भाईने एक नंबर काम केलेलं आहे. इथे असं पॉवर बँक पण आणि फोन पण चार्जिंगला लावू शकतो आणि तिकडून आम्ही कनेक्शन घेतलेलं आहे. आयुष भाईचा धन्यवाद त्याच्यासाठी. आणि आता सर्वजण आता झोपायला घेतलेलं आहे, तर आम्ही झोपतो आता.
आयुष भाई the blogger.
सकाळी लवकर उठत आहे म्हणून इथं करंची मालिश करायला घेतली आणि रवीने. चला मग गुड नाईट गाईज.